प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 ऑगस्टच्या भागामध्ये माधवी खूप उदास असते, कारण सावनी या घरामध्ये आल्यामुळे मुक्ताचं आयुष्य बर्बाद होईल याची तिला चिंता वाटत असते. तितक्यात तिथे आता मात्र इंद्रा येते आणि म्हणते, ती माझ्या घरामध्ये बसले ना मेकअपचं दुकान, त्यामुळे मला तुमच्याशी बोलण्यासाठी इकडे यावं लागलं, कारण तिथे जर का मी काही बोलले असते तर खूप मोठा तमाशा झाला असता. पण ही रडत बसायची वेळ नाहीये, आता ही रडत बसायची वेळ नसून लढायची वेळ आहे. यावरती आता इकडे तिला माधवी सांगते, मला असं वाटलं मी काही दिवस बाहेर गेले तर तुमची कोयत्याची आणि जिभेची धार कमी झाली की काय. यावरती इंद्रा म्हणते, नाही अजिबात नाही, माझी कोयत्याची धार तशीच आहे आणि जिभेची पण धार तशीच आहे. मी काय सावनीला घाबरत नाही, पण माझा जीव तुटतो ना तो फक्त आणि फक्त माझ्या आधीसाठी. आधीसोबत तिचं सगळं जोडलं गेलंय ना, तिला बाहेर काढलं तर आधीचं काय होईल हा मला सारखा विचार येतो आणि म्हणून आणि मी गप्प बसते. पण या वेळेला आता आपण गप्प बसून चालणार नाहीये, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. यावरती आता माधवी म्हणते, करायचं पण काय करायचं नक्की? इंद्रा म्हणते, आपण दोघींनी एकत्र येऊन त्या सावनीला घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न करायचा. यावरती माधवी म्हणते, मला तर वाटलं की तुमच्या कोयत्याची धार इतकी पक्की आहे की मी एकटेच तिला बाहेर काढू शकता. इंद्रा म्हणते, माझी धार तशीच आहे, मी एकटीच बाहेर काढेन, पण तुझी पोरगी आहे ना, माझी सून बसली ती तिला घरात ठेवायला, मग मला एकटीला काय करता येत नाही, म्हणून आपण दोघी एकत्र येऊन जर का तिला बाहेर काढण्याचा प्लॅन केला तर आणि तरच त्या सावनीला आपण बाहेर काढू शकू. यावरती माधवी सांगते, बरोबर आहे, आपलं दोघींचं टार्गेट एकच आहे. टार्गेट म्हटल्यावरती इंद्रा चिडते आणि तू मला टार्गेट म्हणतेस काय, मी तर तुला इथे काहीतरी चांगला उपाय सांगायला आले तर तू मला टार्गेट म्हणतेस. माधवी म्हणते, नाही हो, टार्गेट नाही, टार्गेट नाही, आपलं टार्गेट लक्ष, लक्ष, आपलं लक्ष एकच आहे की त्या सावनीला बाहेर काढणं. पण युक्ती काय, काय करायचं आहे? इंद्रा म्हणते, 101 वाली आणि 102 वाली एकत्र आली तर काय करू शकते हेच दाखवून द्यायचं आहे. म्हणजे आपलं भांडण आपल्या जागी, ते भांडण आपण नंतर कंटिन्यू करू, पण सध्या आपण एकत्र येऊन सावनीला बाहेर तर काढूया, बाहेर काढल्यावरती भांडण परत आपल्या ठिकाणी, असं म्हणत दोघींची डील होते. आत्तापुरतं दोघींनी एकत्र यायचं, नंतर भांडण आपलं परत चालू ठेवायचं. पण करायचं काय माधवी म्हणते. त्यावरती इंद्रा म्हणते, आहे ना माझ्याकडे आयडिया. मग इंद्रा तिच्या कानामध्ये असं काहीतरी सांगते की माधवीला सुद्धा विश्वास बसतो, नाही नाही यांच्या आयडियामध्ये दम आहे, म्हणजे या सगळ्यातून सावनीला बाहेर काढायला नक्कीच मदत होईल. त्यावरती माधवी म्हणते, खरंच मला माहिती नव्हतं की तुमच्याकडे इतकं डोकं आहे, मला वाटलं डोकं फक्त वेणी घालायला वापरता. यावरती इंद्रा आधी हसते, नंतर म्हणते, तुम्ही माझी चेष्टा करतेस काय, या का माझी तारीफ करतेस, मला काही कळलं नाही. यावरती माधवी म्हणते, नाही नाही, चेष्टा कशी करेन, तारीफच करते मी तुमची, असं म्हणत माधवी बरोबर इंद्राला मूर्ख बनवते. इंद्रा मात्र आता सावनीला बाहेर काढण्यासाठी दोघे जणी मिळून एकत्र येऊन जबरदस्त प्लॅन करून भांडणारी दोन माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा नक्की काय होतं हे दाखवून देणार असतात. दोघींचा प्लॅन ठरतो आणि सगळेजण खूप खुश होतात.
तोपर्यंत इकडे मुक्ता किचनमध्ये आदित्य आणि सागरसाठी पॉपकॉर्न करत असते. दोघं जण गप्पा मारत बसलेले असतात. मुक्ता किचनमध्ये काम करत असताना विचार करते, आई आत्ता इतक्या दिवसानंतर आली, पण तिच्या डोक्याला किती मनस्ताप झाला, तिला किती त्रास झाला असेल, जाऊन तिला मला विचारायला पाहिजे. आणि मुक्ता इकडे एका साईडला पॉपकॉर्न आणि दुसऱ्या साईडला उसळ करत ठेवते, जेणेकरून घरात पण उसळ खायला होईल आणि तिला आता माधवीला सुद्धा उसळ नेऊन देता येईल, जेणेकरून आत्ताच बाहेरून आलेली माधवी व्यवस्थित जेवू शकेल. पण मुक्ताचं लक्ष नसतं, तिच्या मनात फक्त आणि फक्त विचार असतात की कसं घडलं असेल, काय घडलं असेल, म्हणजे आता आईला कसं समजवू जेणेकरून मिहिकाला तिला बोलता येईल. मुक्ताच्या डोक्यातून काही केला विचार जात नसतात. तोपर्यंत आदित्य आणि आता इकडे सागर हे दोघं जण छानपैकी गप्पा टप्पा मारत असतात, दोघं एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेला आदित्य आपल्या शाळेच्या गमती जमती त्याला सांगत असतो आणि तो सांगत असतो, आमची क्रिकेटची टीम आहे, क्रिकेटच्या टीममध्ये तो सुमित आहे ना. यावरती आता इकडे सागर म्हणतो, सुमित कोण, तो छोटासा चष्मीस का? आता मात्र आधी म्हणतो, नाही नाही, तो छोटासा चष्मीस तो सुमित नाहीये, त्याचं नाव तर वेगळंच आहे, असं म्हणत दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. त्यावरती आता मात्र इकडे सागर म्हणतो, तुझी टेस्ट होती ना, मग टेस्टमध्ये कसं काय सगळं? यावरती आदित्य म्हणतो, टेस्ट तर अशी गेली, या टेस्टमध्ये पण चांगले मार्क मिळणार, त्या टेस्टमध्ये पण चांगले मार्क मिळणार, असं म्हणत आदित्य आपण सगळ्या टेस्ट बरोबर पार पडल्यात असं आता सागरला सांगत असतो. सागर म्हणतो, ये बात, म्हणजे आता माझा मुलगा शोभतोयस खरा, असं म्हणत सागर खूप खुश होतो आणि आदित्यचं कौतुक करायला लागतो. दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. मुक्ता ह्या गप्पा टप्पा ऐकते आणि ती विचार करते की या दोघांचं असंच प्रेम टिकून राहू दे. आणि मग दोघांसाठी पॉपकॉर्न घेऊन मुक्ता येते आणि म्हणते, घ्या तुमचे गरमागरम पॉपकॉर्न आता रेडी आहेत, असं म्हणत दोघांना पॉपकॉर्न देते. आदित्य आणि सागर यांच्या गप्पा काही संपता संपत नसतात आणि आता या सगळ्यामध्ये दोघांच्या गप्पा बघून मुक्ताचे पॉपकॉर्न गरम गरम खाण्यासाठी येतात. दोघं जण पॉपकॉर्न खाणार, पण इकडे सागरला काहीतरी मस्ती करण्याची इच्छा होते आणि मग मात्र सागर आपल्या हातामध्ये असलेली उशी मुक्ताला मागून मारतो आणि मी काही केलंच नाही या आविर्भावामध्ये आता मात्र पॉपकॉर्न खायला लागतो आणि म्हणतो, वा गरम आहेत ना पॉपकॉर्न, आधी पटापट खा थंड व्हायच्या आधी, असं म्हणत दोघं जण पॉपकॉर्न खात असतात. तोपर्यंत इकडे आता मुक्ता येते आणि काय झालं, मला ही उशी कुणी मारली बरं? यावरती सागर म्हणतो, उशी आणि मी का मारेन, आम्ही तर मस्तपैकी पॉपकॉर्न खातोय. मुक्ता म्हणते, मग मला ही उशी काही आभाळातून येऊन टपकली का आणि धडकली का? काय चाललंय तुमचं सारंग, असं म्हणत आता मात्र काय चाललंय सागर, असं म्हणत मुक्ता आता इकडे त्याच्याकडे पाहायला लागते. त्यावरती आता सागर म्हणतो, नाही नाही मी नाही उशी मारली. मुक्ता म्हणते, तुम्ही नाही का मारलीत?
मग मुक्ता तीच उशी सागरला फेकते, सागर पुन्हा ती उशी फेकतो. मग आदित्य पण या खेळामध्ये सामील होतो आणि सागर म्हणतो माझ्याकडे काय उशी फेकतोयस, त्यांच्याकडे फेक, आधी आपण एक टीम आहोत, त्यांच्या विरुद्ध खेळायचं आहे असं म्हटल्यावर ती आधी पण खुश होतो. आणि मुक्ता, आधी आणि सागर चक्क आधी ज्या मुक्ताचा राग करत असतो त्याच मुक्तासोबत आधी आता छानपैकी कुशनने फेकाफेकी खेळत असतो. तिघाही जणांनी धुडगूस घातलेला असतो. सगळ्या उशा, सगळं सामान अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडून तिघ जण एन्जॉय करत असतात आणि मनमुराद आदित्य हसत असतो. बऱ्याच दिवसांनी छानपैकी आदित्य या सगळ्यामध्ये सामील झालेला असतो. मुक्ता हे सगळं बघून खुश होते आणि सगळेच जण खेळत असताना तिकडून मागून सावनी येते. सावनीचं लक्ष नसतं, तिचं लक्ष मोबाईलमध्ये असतं आणि त्याच वेळेला ती आता मुक्ताला धडकते. मुक्ताला धडकल्यावर ती मागे आता आदित्य उभा असतो. आता सावनी आदित्यला आधी पाहत नाही आणि ती मुक्ताला म्हणते, तू मुद्दाम मला धडक दिलीस ना, मुद्दाम धडक दिलीस ना मला, असं म्हणत ती मुक्तावरती चिडते. मुक्ता म्हणते, सॉरी सॉरी सावनी, अहो मी मुद्दाम का बरं धडक देईन तुम्हाला, म्हणजे आता आम्ही इकडे खेळत होतो ना, असं म्हटल्यावर ती सावनी इकडे तिकडे पाहते आणि लक्षात येतं की समोर आदित्य आहे. मग लगेचच विषय बदलत म्हणते, नाही नाही बरोबर आहे ना, तू मुद्दाम का धडक देशील, तू मला मुद्दाम धडक देणार नाहीस याची मला खात्री आहे, असं म्हणत सावनी विषय बदलते आणि ती पाहते तर आदित्य हा आता खेळत असतो, तो पण मुक्तासोबत. तिला जरासं आश्चर्यच वाटतं आणि तिला जरासा राग पण येतो, पण तो राग ती मात्र आता इकडे दाखवू शकत नसते आणि त्यामुळे ती गप्पच बसते आणि ती म्हणते नाही नाही म्हणजे खरं तर माझंच चुकलं, असं म्हणत तिकडून ती निघून जाणार. तितक्यात तिथे आता येते ती म्हणजे इंद्रा. आपला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी इंद्राने योग्य तो आता मात्र प्लॅन केलेला असतो. हातामध्ये चिठ्ठी घेऊन ती म्हणते, हे बघ, हे तुला काय काम नाही ना, तर एक काम कर बरं, तसंही तुला शॉपिंग खूप आवडतं तर ही माझी आता शॉपिंग करून ये बरं, माझी शॉपिंग करून ये, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये ती लिस्ट देते. लिस्ट दिल्यावर ती सावनी म्हणते, नाही नाही शॉपिंग करायची काय गरज आहे, ज्या काही वस्तू हव्यात त्या वस्तू ऑनलाईन मागवून घे ना. यावरती आता इंद्रा सांगते, नाही नाही सगळ्या वस्तू ऑनलाईन मिळतात, पण तो जो आमचा कोळी मसाला आहे ना तो काय ऑनलाईन मिळत नाही, त्यामुळे तो जाऊनच आणायला लागतो. यावरती आता म्हणते, मग तुमच्या सुनेला पाठवा. आता मात्र इकडे इंद्रा सांगते, हो तर माझ्या सुनेला मी नक्की पाठवलं असतं, अगं पण तिला क्लिनिकमध्ये जायचंय ना, ती काय तुझ्यासारखी घर बसली नसते ना, तुझ्यासारखी घर बसली असती तर मी तिला नक्कीच पाठवलं असतं, असं म्हणत मात्र आता इकडे मुक्ताला न पाठवता सावनीला कामाला लावण्याची ही इंद्राची ट्रिकच असते. तितक्यात तिथे स्वाती येते. स्वाती म्हणते, अगं सावनी तू काही सामान आणण्यासाठी बाहेर चाललेस का? ही बघ, ही माझी लिस्ट आहे, माझे सुद्धा लिस्टनुसार सामान आणशील का? त्यावरती इंद्रा म्हणते, का नाही आणणार, अगं आणेल की, एक सामान आणायला गेलं काय आणि 10 सामान आणले काय, तुझं सुद्धा सामान ती घेऊन येईल, दे दे तुझी लिस्ट दे तिला, असं म्हणत तिला आता स्वातीची पण लिस्ट दिली जाते. आता मात्र इकडे चिडलेली सावनी विचार करते, काय चाललंय काय ह्यांचं, मला हे समजतात तरी काय, मला तर अगदी घरगडीच बनवून ठेवलंय. असं म्हणत असतानाच आता मात्र इकडे त्या चिठ्ठ्या घेऊन ती जायला निघते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते आणि मी आणते ना सगळं सामान, नका त्यांना पाठवू. यावरती इंद्रा म्हणते, अगं तुलाच पाठवलं असतं, पण तुला क्लिनिकमध्ये दात काढायला जायचंय ना, जा जा तू क्लिनिकमध्ये दात काढायला जा. असं म्हणत इंद्रा आता सावनीला हातामध्ये पैसे, पिशवी, भरपूर सारे सामानाची यादी देऊन पाठवते आणि सावनी चिडचिड करत तिकडून निघून जाते. सावनी निघून गेल्यावरती आता मात्र इकडे इंद्रा म्हणायला लागते, काय ग काहीतरी जळल्याचा वास येतोय काय? यावरती मुक्ता म्हणते, माझी माझी उसळ जळली वाटते. त्यावरती नंतर मुक्ताच्या लक्षात येतं, नाही मी तर उसळचा गॅस बंद केलाय. यावरती इंद्रा म्हणते, ही ना ही अशीच राहणार, हिला बोललेल्या गोष्टी कळणारच नाहीत. आणि सगळेजण हसायला लागतात. मग मात्र मुक्ताला पण कळतं की हा सावनीला टोमणा होता. मुक्ता सुद्धा खळखळून हसायला लागते. आणि आता छानपैकी सगळेजण पुन्हा एकदा किचनमध्ये जेवणाच्या इकडे येतात. तोपर्यंत सागर आणि आदित्य आता पॉपकॉर्न खात असतात. सावनी सामान आणायला जाते आणि आता तोपर्यंत मुक्ता उसळ बनवते. उसळ बनवून ती आपल्या आईसाठी सुद्धा उसळ घेऊन घरामध्ये निघून जाते. तोपर्यंत पुरुषोत्तम आणि माधवी बसलेले असतात. माधवीने चक्क खीर केलेली असते. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, काय ग आज अचानक खीर वगैरे, म्हणजे सकाळी आल्यापासून तुझा मूड चांगला नव्हता आणि आत्ता तू खीर वगैरे केलीस. यावरती माधवी म्हणते, कसं आहे ना, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गोड करून करावी हा नियम आहे ना, शास्त्र आहे आपलं. यावरती आता पुरुषोत्तम म्हणतो, गोड कार्य किंवा कोणतं चांगलं कार्य, कसलं कार्य, काय कार्य? पुरुषोत्तमला कळत नसतं की 101 वाली आणि 102 वाली एकत्र येऊन सावनीला बाहेर काढण्याचं चांगलं काम करतायत आणि त्याच खुशीमध्ये माधवीने खीर बनवले. पुरुषोत्तमला प्रश्नच पडलेला असतो. तितक्यात तिथे मुक्ता भाजी घेऊन येते आणि आई ग तुझ्यासाठी भाजी आणलेली आहे मी. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अगं ती आणलीस ती भाजी ठेव बाजूला, आपल्या घरात काय केलं गेलंय माहितीये का तुला? यावरती मुक्ता म्हणते, काय केलंय? पुरुषोत्तम म्हणतो, खीर केले खीर. कोणतं चांगलं कार्य करायला ही निघाले मला काही माहित नाहीये. आता मात्र मुक्ताला संशय येतो, आई सकाळी ज्या वेळेला तू आलीस तेव्हा तुझा मूड एकदम ऑफ होता आणि आत्ता चक्क तू खीर बनवलीस. यावरती माधवी म्हणते, तुमचं काय चाललंय? म्हणजे मला जर का माझ्या किचनमध्ये एखादा गोड पदार्थ बनवायचा असेल तर मला तुमची परवानगी घ्यावी लागेल का? सिरियसली आता मी तुमची परवानगी घेणार, तुम्हाला विचारणार की मी हे करू का, मी ते करू का, मी गोड करू का, मी तिखट करू का, आणि मग मी करणार. ते काही नाही, माझं किचन आहे, मी काय मला हवं ते करेन ना. असं म्हणत आता मात्र इकडे माधवी मुद्दाम या दोघांना ओरडायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते, आई ग मी असं कुठे म्हणते आहे की तू कुणाला विचारून खीर कर म्हणून, अगं तुला वाटलं ना तू कर, फक्त मी तुला ओळखते ना, मी तुझीच मुलगी आहे ना. या सगळ्यामध्ये तू सहजासहजी इतका विषय बदलणार नाहीस म्हणजे बघ.
सकाळी इतकी चिडली होतीस आणि आत्ता इतकी नॉर्मल बोलून खीर बनवतेस. यावरती आता पुरुषोत्तम म्हणतो, तेच तर, म्हणजे सकाळी एकदम उन्हाचं कडक वातावरण आणि आत्ता आत्ता एकदम नितळ शांत वातावरणात मध्ये पाऊस पडला, असं थंडगार झालंय. यावरती मुक्ता म्हणते, तेच तर मी सांगते आई, तू काय झालंय नक्की, तुझ्या मनात काय आहे? असं म्हणत मुक्ता काहीतरी काढून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण माधवी तिला ताकास तूरच लागून देत नाही की सावनीला बाहेर काढण्याच्या प्रोसेसमुळे ती आनंदात आहे. मुक्ता पण विचार करते काय झालंय. ती म्हणते, बरं ते जाऊ दे, मी भाजी बनवलेली आहे, उसळ कशी झाली ती बघ बरं. असं म्हणत मुक्ता तिला उसळ खायला देते. त्यावर ते आता माधवी उसळ टेस्ट करते आणि अरे बाप रे, म्हणजे किती तिखट उसळ केलीस तू मुक्ता, असं म्हणत माधवीला आता खूप चटका लागतो. त्यावरती पुरुषोत्तम सुद्धा म्हणतो, बघू बघू कशी आहे ती उसळ. असं म्हणत पुरुषोत्तम उसळ टेस्ट करतो. ऍक्च्युली त्याला पण तिखट लागते, पण माधवीच्या समोर काय बोलायचं म्हणून तो म्हणतो, नाही तसं काही तिखट नाहीये. यावरती माधवी म्हणते, वा वा, तुझ्या चेहऱ्याचा रंग तर उडलेला दिसतोय ना, आणि तिखट नाहीये असं काय बोलतोयस तू, तिखट तर आहेच. असं म्हटल्यावरती आता मात्र पुरुषोत्तम गप्पच बसतो, कारण त्याला तिखट दाखवायचं नसतं समोर. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, म्हणजे त्यांचा ना घरचा मसालाच खूप तिखट असतो, कारण त्यांना तिखट जेवण लागतं ना. मी एक काम करते, त्याच्यामध्ये खोबरं टाकते, गूळ टाकते आणि आता छानपैकी भाजी बनवते, थोडं मीठ टाकते. आणि असं म्हटल्यावरती आता मात्र माधवी म्हणते, काय तिखट खाताय, किती त्रास होईल, पुरू हे तू काही खाऊ नको, खूप त्रास होईल. असं म्हणत माधवी निघून जाते. माधवी तर निघून जाते, पण माधवी निघून गेल्यावरती पटकन पुरुषोत्तम पाणी घेतो आणि पटकन पाणी पितो. नाही नाही मुक्ता, खरंच खूप भाजी तिखट झाली, तिच्यासमोर मला काही बोलता नाही आलं, पण तुझी भाजी खूपच तिखट झालेली आहे. असं म्हणत पुरुषोत्तम सुद्धा आता पाणी प्यायला लागतो. त्यानंतर पुरुषोत्तम म्हणतो, मला काही कळत नाहीये बरं का, घरामधलं वातावरण कशामुळे बदलले त्याचा मात्र शोध घ्यायला पाहिजे. मुक्ता म्हणते, हो त्याचा शोध घ्यायलाच पाहिजे, पण मी भाजी दुरुस्त करते आता, मग तर बरं की तुम्ही जेवून घ्या. असं म्हणत मुक्ता सांगते, मी येऊ का? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, जरासा वेळ काढ, संध्याकाळी भेटूया. यावर मुक्ता म्हणते, काय रे काय करायचंय? त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अगं किती दिवसामध्ये मेल्टेड आईस्क्रीम नाही ना आपण खाल्ले. मुक्ता म्हणते, किती दिवसात काय, किती महिन्यात नाही खाल्लेलं आहे, मी आज नक्की येणार, आपण छानपैकी मेल्टेड आईस्क्रीम खाऊया. असं म्हणत मुक्ता आणि आता पुरुषोत्तम बाप लेकीचं आईस्क्रीम पिघळलेलं खाण्याचा प्लॅन ठरतो आणि दोघं जण भेटण्याचं ठरवतात. तोपर्यंत इकडे आता सगळेजण पेंटिंगसाठी आलेले असतात. त्यांना आता कसं पेंटिंग करायचं, काय पेंटिंग करायचं, कुठे पेंटिंग करायचं, कोणता कलर द्यायचा हे आता इंद्रा समजून सांगत असते. इंद्रा सांगते, कसं आहे ना, म्हणजे या ठिकाणी एकदम निळाशार रंग द्यायचा समुद्रासारखा. कसं आहे, समुद्राचं पाणी कसं शांत असतं ना तसाच रंग द्यायचा आहे, पण त्याच वेळेला किडे मकोडे हे ना अजिबात त्यात काही राहिले नाही पाहिजेत. म्हणजे कलर असा द्यायचा ना की सगळे किडे मकोडे इकडून तिकडून पळून गेले पाहिजेत. असं म्हणत आता इंद्रा रंग देणाऱ्या माणसांना रंग देण्याचा पद्धत आपल्या पद्धतीने समजून सांगत असते.
सागर आणि मुक्ताला जरा आश्चर्यच वाटतं, म्हणजे हे चाललंय तरी काय? अचानकपणे मम्मींनी रंगदण्याचा प्लॅन तरी कसा केला? दोघांनाही काही कळत नसतं, पण त्याचा उलगडा थोड्याच वेळात होणार असतो. तोपर्यंत हातामध्ये खूप साऱ्या पिशव्या घेऊन दमून भागून आता मात्र सावनी येते आणि शी, मला इतकी शॉपिंग करायला लावले ना की माझं अगदी बुजगावणच बनवून ठेवले असं म्हणत चिडफिड करत सगळ्या त्या पिशव्या इकडे तिकडे टाकून ठेवते आणि तितक्यात तिला काहीतरी व्हायला लागतं. तिला फटाफट शिंका यायला लागतात, तिला तर नाक तिचं हे व्हायला लागतं आणि ती काय आहे, कुठे आहे, काय आहे असं बघत बसते. पेंटिंगच्या वासाची तिला ॲलर्जी असते आणि याचाच उपयोग करून पेंटिंगचं काम आता इंद्राने काढलेलं असतं आणि मुद्दामच ती या घरातून कशी पळून जाईल हा प्लॅनिंग केलेलं असतं. आता मात्र इकडे मुक्ताला हे काही माहीत नसतं. सावनी शिंका द्यायला लागते, इकडे तिकडे बघायला लागते, आरडाओरडायला लागते, कुणी केलं हे सगळं, कुणी केलं हे सगळं असं म्हणत आरडाओरडा करत ती इकडे तिकडे पाहत असताना पेंटिंग कामचे काम करणारे रंगाऱ्यांना पाहते आणि तुम्ही इकडे चला निघा इथून, मला त्रास होतोय असं ओरडारडा करायला लागते. ते म्हणतात आम्हाला इकडे पेंटिंगला बोलवलंय. मग मात्र सावनी आपल्या रूममध्ये निघून जाते. सावनीला असं त्रास करून आपल्या रूममध्ये जाताना बघताना मुक्ता पाहते आणि म्हणते काय झालं, आत्ता तर सावनी ठीक होत्या, अचानकपणे सावनीला झालंय तरी काय? यावरती सागर म्हणतो तुम्हाला माहित नसेल, सावनीला ना रंगाची ॲलर्जी आहे. कधीही घरामध्ये पेंटिंगचं काम काढलं की सावनीला त्रास होणं हमखास आहे आणि त्याचाच परिणाम आहे की सावनीला शिंका येत आहे. मुक्ता म्हणते अच्छा हे असं आहे का? यावरती सागर म्हणतो हो. असं म्हणत आता सागर आणि मुक्ता दारातच उभे असतात. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आणि स्वाती गालातल्या गालात हसत असतात. इंद्रा म्हणते बघितलंस ना? स्वाती म्हणते मम्मी तू हे मुद्दाम केलंस का? त्यामुळे आता मात्र इंद्रा म्हणते हो तर मुद्दाम म्हणजे काय, आणि मिनी एकटीनेच नाही बरं का, 101 वाली आणि मी 102 वाली, आम्ही दोघींनी मिळून आता हिला धडा शिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. बघू आता ही कशी या घरात राहते ते. असं म्हणत इंद्रा आता आपला सगळा प्लॅन सांगते आणि मुक्ताच्या झटकन लक्षात येतं, अच्छा अच्छा, म्हणजे आता आईचं खुश होण्याचं हे कारण होतं. तर सागरला पण प्लॅन कळतो. सागर येतो आणि काय चाललंय काय तुमच्या दोघींचं, म्हणजे हे सगळं तुम्ही का? यावरती इंद्रा हसते, सागर पण हसायला लागतो आणि सगळ्यांनाच खूप आनंद होतो कारण सावनीची खोड जिरलेली असते. मुक्ताला मात्र आत्ता आईच्या वागण्याचा उलगडा होतो की सकाळपासून जे खुशीमध्ये आहे ते ह्या दोघींचं काम आहे. तर आत्तापर्यंत दोघी एकमेकींसोबत भांडत होत्या, एकमेकींसोबत भांडत आता एकमेकींची उणी दुणी काढत होत्या, तिथपर्यंत ठीक होतं, पण जर ह्या दोघी एकत्र आल्या तर काही खरं नाही. म्हणजे आदित्यच्या मनावरती कोणताही वाईट परिणाम व्हायला नको, त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नको, असा मुक्ताचा साधा सोपा सरळ विचार असतो आणि त्यामुळे तिला टेन्शन येतं की या दोघी एकत्र आल्या तर काहीही अनर्थ घडू शकतो. तोपर्यंत आता अनर्थ घडतोच. म्हणजे आता सावनीला कळतं की या सगळ्यामध्ये आपल्याला बाहेर काढण्यासाठी यांनी प्लॅन केलेला आहे. मग फायनली बॅगा घेऊन सावनी जायला निघते.
मला माहिती आहे मुक्ता, तुझी आई आणि ही माझी एक सासूबाई या दोघींनी मिळून प्लॅन केलेला आहे आणि त्या दोघी मला घराबाहेर काढायला निघालेल्या आहेत. पण आता मी कोणाकोणाचं काही ऐकणार नाही, मी या घराबाहेर निघते आहे, असं म्हणत ती आदित्यला घेऊन आता फरफटत निघते. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, तुम्ही आदित्यला घेऊन कुठे जाऊ नका, इकडे राहा. तितक्यात तिकडे माधवी येते आणि काही नाही, या घरात एक तर ही सावनी राहील किंवा एक तर माझी मुलगी राहील. जर सावनी या घरात राहणार असेल तर माझ्या मुलीला मी या घरात ठेवणार नाही, असं म्हणत इंद्रा रागारागात असताना माधवी सुद्धा रागारागात बाहेर येते. आता मात्र इकडे मनातल्या मनात विचार करत विचार करते आणि ती आता माधवी मुक्ताला हाताला धरून आपल्या खोलीमध्ये घेऊन जाते. इकडे सावनी विचार करते, आत्ता आत्ता कशी मजा आली, मला घराबाहेर काढायला निघालेलीस काय मुक्ता, तुझीच आता रवानगी घराबाहेर झालेली आहे आणि या घरावरती मी राज्य करणार आहे, असं म्हणत निर्लज्ज सावनी आता निर्लज्जपणे तिकडे उभीच असते.